फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये सत्तेचा फैसला होणार आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी आणि मीरा भाईंदर या महापालिकांमध्ये महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणुका होत असून या निवडणुकांमुळे स्थानिक राजकारण चांगलंच तापलेलं आहे. काही ठिकाणी सत्तेसाठी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे, तर काही महानगरपालिकांमध्ये निकाल जवळपास स्पष्ट मानला जात आहे. आरक्षण, पक्षीय संख्याबळ आणि संभाव्य राजकारण समीकरणांमुळे या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलंय. एकूणच महापौर आणि उपमहापौर निवडीची प्रक्रिया कशी आणि कधी पार पडणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील प्रमुख महानगरपालिकांमध्ये महापौर आणि उपमहापौर निवडीची प्रक्रिया पार पडणार आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी आणि मीरा भाईंदर या महानगरपालिकांमध्ये सत्ता कुणाच्या हाती जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. कोकण विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार ठाणे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची महापौर उपमहापौर निवडणूक ही 3 फेब्रुवारी रोजी होणार आहे. ठाणे महापालिकेसाठी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ हे पीठासीन अधिकारी असतील. ठाण्यातील महापौर पद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित आहे. येथे shivsena शिंदे गट हा सर्वात मोठा पक्ष ठरला असून 75 नगरसेवक निवडून आले आहेत. बहुमतासाठी 66 नगरसेवकांची आवश्यकता आहे. भाजपचे 28 नगरसेवक असून त्यामुळे ठाण्यात शिंदे सेना आणि भाजप यांच्यात महापौर पदासाठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेकडे अनुसूचित जाती प्रवर्गातील अनेक संभाव्य उमेदवार उपलब्ध असल्याने या पदावर त्यांचाच दावा मजबूत मानला जात आहे. तर उल्हासनगर महापालिकेबद्दल पाहायचं झालं तर उल्हासनगर महापालिकेतील महापौर आणि उपमहापौर निवडीबाबतचा निर्णय पुढील आठवड्यात होणार आहे. पालिका प्रशासनाकडून कोकण विभागीय आयुक्तांकडे लवकरच पत्र पाठवले जाणार असून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात निवड प्रक्रिया पार पडेल असे संकेत देण्यात आले आहेत. उल्हासनगरमध्ये सत्तेसाठी 40 नगरसेवकांचा आकडा निर्णायक ठरणार आहे. भाजप आणि शिंदे सेना यांच्यात येथे अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. जर आपण भिवंडी महापालिकेबद्दल पाहायला गेलो तर भिवंडी महापालिकेत मात्र चित्र काहीसं वेगळं आहे. येथे सर्व पक्षांचे गटनेते निश्चित झाल्यानंतरच महापौर आणि उपमहापौर निवडीची तारीख जाहीर केली जाणार आहे. भिवंडीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि समाजवादी पार्टी यांनी एकत्र येत भिवंडी सेक्युलर फ्रंटची स्थापना केली आहे. बहुमतासाठी 46 नगरसेवकांची गरज असून भाजप आणि शिंदे सेना या दोन्ही पक्षांसमोर हे मोठं आव्हान उभं ठाकलं आहे. तर कल्याण डोंबिवली महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदाचा कार्यकाळ 2.5 वर्षांचा असेल. या पदांसाठी 3 फेब्रुवारी रोजी दुपारी निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार असून 29 आणि 30 जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. येथे महापौर पद अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित आहे. संख्याबळ पाहता शिंदे सेना आणि भाजप यांच्यातच मुख्य स्पर्धा असून काही नगरसेवक not reachable असल्याने राजकीय गणिते बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मीरा भाईंदर महानगरपालिकेत मात्र चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. इथे 95 पैकी 78 जागा भाजपने जिंकल्या असून अपक्ष व बंडखोर नगरसेवकांचे समर्थन मिळाल्याने भाजपचे संख्याबळ हे 79 वर पोहोचले आहे. त्यामुळे मीरा भाईंदरचा महापौर आणि उपमहापौर भाजपचाच होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. या निवडणुकीसाठी 3 फेब्रुवारी रोजी विशेष बैठक होणार असून 30 जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. या सर्व महापालिकांमध्ये महापौर आणि उपमहापौर निवडीदरम्यान पक्षीय गणिते, आरक्षण आणि संभाव्य बंडखोरी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात स्थानिक राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता असून कोणत्या शहरात कोणाच्या हाती सत्ता जाते याकडे संपूर्णच राज्याचं लक्ष लागलंय. तर तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.